नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. lagnanantar hoyelach prem ह्या मालिकेच्या एकोणतीस मार्चच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे पार्थ ह्या गुरुजींना बोलतो की हे बघा गुरुजी, मीच काव्याला सांगितलं होतं की मंगळसूत्र घालू नको, त्यामुळे मी तुमची माफी मागतो. असं पण जेव्हा पार्थ ह्या गुरुजींना बोलतो तेव्हा लगेच आत्या बोलतात की अरे पार्थ, तू असं कसं सांगू शकतो, गळ्यात जर मंगळसूत्र घातलं नाही तर पूजा कशी होऊ शकते. आता इकडे गुरुजी पण बोलतात की पार्थ, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, असं नाही, तू सांगायचं चुकलास, असं पण इकडे गुरुजी आता ह्या पार्थला बोलत असतात. तर काव्या गुरुजींकडे बघत राहते. तर आता गुरुजी लगेच काव्याला सांगतात की माहेरच्या पद्धती ज्या असतात त्या माहेरला सोडून द्यायच्या आणि सासरला जशा पद्धती आहेत तशा पद्धती स्वीकाराव्याच लागणार आहेत, असं पण इकडे गुरुजी आता काव्याला सांगत असतात. तेवढ्यामध्ये आत्या लगेच बोलतात की अहो, आजकालच्या मुलींना मंगळसूत्राचं काय महत्त्व आहे. त्यावेळेस इकडे गावातील बायका ज्या कार्यक्रमासाठी आलेल्या असतात त्या बोलतात की आम्ही ऐकलं होतं की ज्या मुलीला लग्न करायचं होतं त्या मुलीला लग्न मान्य नाही आहे, ती मंगळसूत्र कसं घालणार मग, असं पण ह्या बायका तिथे समोर बोलत असतात. आता पार्थ आणि जीवा दोघे एकमेकांकडे बघतात. त्यातील दुसरी एक बाई बोलते की अहो, आजकालच्या मुलींना मंगळसूत्राचं काही महत्त्व नाहीच आहे, गुरुजी तुम्ही पूजा करून घ्या. असं जेव्हा ही बाई या गुरुजींना बोलते त्यावेळेस गुरुजी बोलतात की नाही नाही, जर गळ्यात मंगळसूत्र नसेल तर पूजा होणार नाहीच आहे, त्यामुळे तुम्ही मंगळसूत्र कुठे आहे तिथे शोधा, असं पण गुरुजी हे बोलत असतात. त्यानंतर आता अविनाश लगेच बोलतो की आपण शोधूयात ते मंगळसूत्र. तेवढ्यामध्ये आता ही गावातील जी बाई असते ती बोलते की अहो, मंगळसूत्र जर लपून ठेवलं असेल तर ते कसं सापडेल सांगा ना मला, लपून ठेवले असल्यास तर मंगळसूत्र सापडणारच नाही आहे. त्यावेळेस इकडे आत्या लगेच बोलतात की हो बरोबर बोलली तू, अगं ही मुद्दामून मंगळसूत्र घालत नाही आहे, लग्न झाल्यापासून हिची नुसती नाटके सुरू आहेत, आज तर काय नवीनच नाटक ह्या मुलीचं. तर काव्या लगेच आत्याला बोलतात की हो लपवलं मी मंगळसूत्र, हाय माझं सुरू नाटक, नाही घालायचं मला मंगळसूत्र, बास झालं तुमच्या मनासारखं, असं पण काव्या ही आत्यांना बोलते. आता नंदिनी ताईला तर धक्का बसतो. नंदिनी लगेच आपल्या बहिणीला बोलते की अगं काव्या, तू थोडीशी शांत राहा, एवढी चिडू नकोस. तर आत्या बोलतात की जाऊ दे, बोलू दे तिला नंदिनी, काय बोलायचं आहे ते. आज घरातले पण आहेत आणि बाहेरचे पण आहेत, धर्माधिकारी गुरु पण आहेत, काय तिच्या मनात आहे तेवढं समोरच येऊ दे, आता होऊ दे त्याचा उलगडा एकदाचा, असं पण इकडे आत्या जेव्हा नंदिनीला बोलतात तर नंदिनी ही आपल्या आत्यांकडे बघते. त्यावेळेस इकडे आत्या बोलतात की मी तुम्हाला खूप वेळेस सांगितलं ह्या मुलीवर जबरदस्ती करू नका, ही मुलगी काही नंदिनी नाही आहे. हेच जर मंगळसूत्र जर नंदिनीचं हरवलं असतं तर रडली असती ही नंदिनी, तिने माफीसुद्धा मागितली असती, परंतु ह्या काव्याचं काय, तिला हे लग्नच टिकवायचं नाही आहे, त्यामुळे आपल्याला तिला जास्त बोलताच येणार नाही आहे असं पण इकडे जेव्हा आता आत्या बोलतात तर काव्या ही आत्यांकडे बघते, पार्थ पण ह्या काव्याकडे बघतो. त्यावर वसू आत्या लगेच बोलते की माझं बोलणं पटतं ना तुम्हाला? तर ह्या गावातील बायका ज्या असतात त्या बोलतात की हो ना, बरोबर बोलतात आत्या तुम्ही. तेवढ्यामध्ये आता विक्रमदादा वसूवर भडकतात आणि बोलतात की आत्या तुला हे बोलायची काय गरज आहे गं? त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की जाऊ द्या, हे वाद वाढू नका. मला एक म्हणायचं, काव्याने जिथे मंगळसूत्र ठेवलं होतं तिथे नाही आहे, मग त्या काही खोटं बोलतात का? असेल तिथे मंगळसूत्र, असं पण पार्थ आता ह्या काव्याला बोलतो. तर मंगळसूत्र नाही आहे हे आता पुन्हा गुरुजी ऐकतात आणि बोलतात की तुम्ही घरामध्ये कुठे मंगळसूत्र आहे ते तुम्हाला शोधून आणावंच लागणार आहे. मंगळसूत्र मिळाल्याशिवाय पूजा ही पार पडणार नाही आहे, होणार पण नाही आहे, असं पण गुरुजी आता सर्वांना बजावून सांगतात. आता मालिनीताई आणि विक्रमदादा हे दोघे एकमेकांकडे बघत राहतात आणि रम्या ज्या असतात त्या दोघी एकमेकींकडे बघत राहतात. आता पार्थ लगेच बोलतो की थांबा, मीच रूममधून मंगळसूत्र शोधून आणतो, असं म्हणत आता पार्थ लगेच ते मंगळसूत्र शोधण्यासाठी रूमकडे जातो. इकडे काव्या आणि नंदिनीताई एकमेकींकडे बघतात. दुसरीकडे शारदाताई आणि आरुषी दोघेही गाडीमधून घरी चाललेले असतात, कारण आरुषी ही आपल्या आईची सुट सुट्टी करून हॉस्पिटलमधून घरी घेऊन चाललेली असते. तेवढ्या शारदा आरुषीला बोलते की बाबा निघाले असतील ना गं? तर आरुषी बोलते की हो, ते सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण करून लगेच आपल्या पाठीमागे येणार आहे, असं पण आरुषी आपल्या आईला सांगते. त्यानंतर तर आरुषी आपल्या आईला बोलते की आई तुला डिस्चार्ज मिळाला ना, मला खूप बरं वाटतं. अगं मी रोज एकटीच घरी असायचे, तू जेव्हा हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा. काव्य आणि नंदिनी ताईचं जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून त्या घरात नाही आहे, त्यामुळे खूप एकटं एकटं असल्यासारखं वाटतंय. आई तुला माहीत आहे का, नंदिनी ताई माझ्यासाठी रोज खायला ऑर्डर करत होती. तर आता शारदा लगेच बोलते की मलासुद्धा दोन तीन वेळेस हॉस्पिटलमध्ये भेटायला येऊन गेली आहे. आपली नंदिनीसारखी गुणी मुलगीच नाही आहे. सासरी आहे तरी पण माहेरची काळजी तिला खूप असते. तिला जरा एकदा फोन लाव बरं, मला तिच्याशी थोडं बोलायचं आहे, काव्याशी पण बोलायचं आहे, असं पण शारदा ही आता आरुषीला बोलते. तर आरुषी बोलते की लगेच कॉल करते मी, थांब, असं म्हणत आरुषी लगेच कॉल करते. त्यानंतर आता आरुषी बोलते की आई ती कॉल उचलत नाही आहे, थांब मी काव्याला ट्राय करते. तर पुन्हा आरुषी बोलते की नाही नाही नको, तिने कॉल जर उचलला तर ती खूप चिडचिड करेल. तर शारदा बोलते की जाऊ दे, नको करू कॉल. अगं नंदिनीच्या घरी आज गृहशांती आहे, मला ती काल बोलली होती की आज खूप गडबडीमध्ये घाईमध्ये असणार आहे, त्यामुळे नको करू कॉल. त्यावेळेस इकडे आता आरुषी लगेच बोलते की अगं जबरदस्तीने जर ही घरामध्ये लग्न लावलेली आहेत तर ही गृहशांतीने काय होणार आहे, असं पण आरुषी आपल्या आईला बोलते. तर इकडे ही आई बोलते की अगं चांगल्या कार्यामध्ये असं अशुभ नसतं बोलायचं, चांगलंच बोलायचं असतं, असं पण इकडे ही शारदा आपल्या मुलीला सांगते.
शारदा पुन्हा बोलते की देवी आई त्यांच्या घरामध्ये ही जी काही पूजा ठेवलेली आहे ती शांततेत पार पडू दे. ती आता ही आपली शारदा देवीकडे प्रार्थना करते. दुसरीकडे आता पार्थ तर रूममधून बाहेर येतो. रूममधून बाहेर आल्यानंतर पार्थ हा बोलतो की नाही नाही, मंगळसूत्र मी खूप शोधलं परंतु नाही मिळालं मला मंगळसूत्र, असं पण इकडे पार्थ तर सर्वांना सांगत असतो. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की अरे पार्थ, कचऱ्याच्या डब्यात बघितलं का? तर पार्थ बोलतो की आत्या तू काय बोलते? वसू आत्या, कचऱ्याच्या डब्यात कुठे मंगळसूत्र असतं का? असं जेव्हा पार्थ या आत्याला बोलतो त्यावेळेस आता आत्या गप्प होते. त्यानंतर मालिनी बोलते की एक काम करा, बाथरूममध्ये जर ठेवलं असेल तर काव्याने. तेवढ्यामध्ये पार्थ बोलतो की नाही, तिथे पण बघितलं मी, तिथे पण नाही. त्यावेळेस आत्या बोलतात की अगं बाळा, तू कुठे ठेवलं ते मंगळसूत्र, एकदा चांगलं डोक्याला चालना देऊन विचार ना चांगलं. तर काव्या बोलते की मी घरातच ठेवलं होतं, तुम्हाला जर माझ्यावर विश्वास ठेवायचा असेल तर ठेवा, नाहीतर नाही ठेवलं तरी चालेल, असं पण काव्या ही आता सर्वांसमोर आत्याला बोलते. नंदिनी पुन्हा काव्याकडे बघते. रम्या आणि मंजू एकमेकींकडे बघत राहतात, कारण ऑलरेडी हे मंगळसूत्र रम्याने चोरलेलं असतं. तर विक्रमदादा बोलतात की आता गुरुजी काय करायचं, तुम्हीच काहीतरी निर्णय घ्या. तर इकडे गुरुजी बोलतात की आता काय करायचं ते मलाच विचारणार का तुम्ही? अहो, हिरा मोत्याच्या दागिन्यांची अपेक्षा मला नाही आहे, सोन्या चांद्यांच्या वाट्याही नको असतात ह्या गोष्टींना, परंतु साध्या केळीच्या पानावर श्रद्धेनं वाढलेला जो काही प्रसादाचा शिरा आहे तो पण त्याला पुरेसा असतो. परंतु इथे तर मी बघतोय इथे सर्व काही आहे, फक्त ह्या श्रद्धेचा अभाव आहे, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे, असे गुरुजी ही काव्याकडे बघत बोलत असतात. घरात आपल्या प्रथांबद्दल, रूढी परंपराबद्दल जर आस्था नाही त्या घरात मी पाणीसुद्धा पित नाही, असं पण गुरुजी आता विक्रम दादाकडे बघत सांगतात. आता वसुआत्या तर आपल्या तोंडालाच हात लावते. इकडे हे जे काही पार्थ, जीवा, घरातील सर्वजण उभे असतात हे सुद्धा काव्याकडे बघत राहतात. त्यानंतर गुरुजी लगेच बोलतात की चला निघतो मी, तुमच्या पूजेसाठी दुसरी कुठली तरी व्यवस्था करतो. तर काव्या बोलते की थांबा गुरुजी, मी अशी अर्धवट पूजा करून जाऊ नका. अहो माझ्या आजूबाजूला जे जे चालू आहे त्या गोष्टींचा प्रॉब्लेम आहे हा सर्व, तुम्ही मला समजून का घेत नाही गुरुजी? तुम्ही रीत नाही जपली म्हणून तुम्हाला त्रास झाला, बरोबर? फक्त रीतच जपली गेली आहे, माणसांची जी मनी आहे मनं आहे ती नाही ग जपली गेलेली, त्याचा त्रास मला होतोय. माझी काय अवस्था आहे ही गुरुजी माझी मनाला माहीत मला, असं पण ही पाहता काव्या जेव्हा ह्या गुरुजींना बोलत असते तेव्हा मात्र जीवा ह्या काव्याकडे बघत राहतो. आता इकडे ही आपली काव्या ह्या गुरुजींना हात जोडते आणि बोलते की माफ करा गुरुजी, तुमचा अपमान व्हावा असा हेतू माझ्याकडे अजिबात नव्हता. मी तुम्हाला मनापासून सांगते, मी पुन्हा पुन्हा तेच सांगते की मी जे काही मंगळसूत्र होतं माझ्या गळ्यात ते मी लपवलेलं नाहीच आहे. मी अजूनही तुम्हाला बजावून सांगते, तुम्ही प्लीज विश्वास ठेवा या गोष्टीवर, असंही काव्या घरातील सर्वांना सांगत असते. तर नंदिनी ताईच्या डोळ्यात पाणी येतं. नंदिनी आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. काव्या पुन्हा बोलते की अजून एक सांगायचं, मंगळसूत्राशिवाय जर मी पूजेला बसू शकत नसेल तर मी माझ्या खोलीमध्ये जाऊन बसते, असं पण काव्या ही गुरुजींना सांगते. काम करा गुरुजी, पूजेला सुरुवात करा, असं पण ही काव्या आता ह्या गुरुजींना बोलते. तर मालिनी बोलते की अगं काव्या तू हे काय बोलतेस? तर आत्या बोलते की अगं ती आत्ता कुठेतरी शहाण्या माणसासारखं बोलली, काय नको बोलू तिला, असं पण आत्या ह्या आपल्या मालिनीने सांगतात. वसू बोलते की अहो हे जे काही लग्न झालेलं आहे ते तिचं जबरदस्तीने झालेलं आहे, त्यामुळे मला वाटतं तुम्ही तिला यामधून मोकळं करावं, असं वसू आत्याही बोलत असते. तेवढ्यामध्ये विक्रम बोलतो की अगं तुला कळतं का काय बोलावं आणि काय नाही, सारखं सारखा तो विषय काढू नको तू, असं गुरुजींसमोर हा विषय काढतात का, असं विक्रमदादा आत्यांना सांगतात. त्यावेळेस पार्थ बोलतो की मी आत्ता ज्वेलर्समध्ये जातो आणि नवीन मंगळसूत्र घेऊन येतो. त्यावेळेस इकडे आता हे गुरुजी बोलतात की अरे पार्थ तू काय बोलतो, इतका साधा दागिना वाटला का तुला, पटकन जाऊन घेऊन यावा असा, काही पण कसं बोलतोस, असं पण गुरुजी आता या पार्थला बोलतात. मंगळसूत्र आहे एक, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने बांधलेल्या त्या गाठीमध्ये या मंगळसूत्राला काही अर्थ आहे की नाही, असं पण गुरुजी या पार्थला बोलतात. आत्या बोलतात की गुरुजी तुम्ही अगदी बरोबर बोलता. तर रम्या बोलते की अगं आई बाद झालं तुझं नाटक, किती वाद वाढवणार आहेस तू. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की मला सांग रम्या, तू जर असं बेजबाबदारपणे कुठे मंगळसूत्र काढून ठेवलं असतंस तर काही. रम्या बोलते की शक्यच नाही आहे, मी माझं मंगळसूत्र अगदी जीवापाड जपलं असतं, असं पण रम्या आता सर्वांसमोर बोलते. पुन्हा सर्वजण या रम्याकडे बघतात, लगेच बोलतात की बघा याला कुठेतरी संस्कार म्हणतात. त्यावेळेस इकडे आत्या पुन्हा ह्या काव्याला बोलतात की अगं तुझ्या संस्कारांबद्दल नाही बोलायचं मला, हेच तुला दाखवायचं होतं, परंतु शेवटी काय असतं, तुझं आणि पार्थचं जे लग्न झालेलं आहे ते तुला मान्य नाही आहे बरोबर, मग तू सर्वांना सांगून टाक ना मला हे लग्न मान्य नाही म्हणून. साठी तू एवढ्या पवित्र दागिन्याचा अपमान कशासाठी करते, तू डायरेक्टली स्पष्ट बोलून टाक ना, तुला जो तुझ्या मनामध्ये मुद्दा बघायचा होता तो पोचला आहे सर्वांपर्यंत, त्याची दखल पण सर्वांनी घेतलेली आहे. मग मला एक म्हणायचं, तू तुझा निर्णय सांगून टाक. तेवढ्यामध्ये नंदिनी बोलते की आत्या तुम्ही काही कसं बोलता, काव्या अशी नाहीच आहे, काव्या खूप चांगली आहे, असं पण नंदिनी ही आत्यांना सांगते. घरात एवढी मोठी व्यक्ती आलेली असताना सुद्धा मुद्दामूनच आपल्या वस्तूंचा दिखावा करण्यामध्ये तिला मजा नाही आहे, कळलं का आत्या, त्यामुळे तुम्ही तोंडात जे येईल ते बोलू नका, असं पण नंदिनी ह्या आत्यांना बोलत असते. तसं जर असतं ना माझ्या काव्याच्या मनात तर स्वतःचं सुख बाजूला लाथाडून ती पार्थशी लग्नाला उभी राहिलीच नसती, असं पण इकडे नंदिनी जेव्हा आत्याला बोलते तर आत्या लगेच बोलते की अगं तू काय बोलून उपयोग आहे, काव्याच्या तोंडातून ऐकू दे ना आम्हाला की तिला हे लग्न मान्य आहे की नाही, तू का तिची बाजू घेऊन बोलतेस.
शेवटी काव्याच्या मनात जर हे मनामध्ये तिच्या लग्न नाही आहे मान्य तर तिने सांगून टाकावं ना, अजून वेळ गेलेली नाही आहे. सांगून टाक की मला हे लग्न मोडायचं आहे काव्या, असं सांगून टाक तू सर्वांना, असं पण इकडे आत्या ह्या काव्याला बोलतात. तर काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्या ही आत्याकडे बघत राहते. पुन्हा आत्या बोलते की हे बघ, तुला ही खूप संधी चालून मिळालेली आहे, पुन्हा तुला अशी संधी मिळणार नाही आहे, नाहीतर एका नको असलेल्या लग्नामध्ये तू कायमची अडकून बसशील. तुला आत्ताच बोलायला चान्स आहे. अगं काव्या बोल ना, तुझ्या मनामध्ये काय आहे सांगून टाक ना, अशी का गप्प उभी राहिलीस? असं पण इकडे ही आत्या जेव्हा ह्या काव्याला बोलत असते तर आता काव्या ही आत्याकडे बघत राहते. आत्या ह्या काव्याला सांगण्यासाठी खूप आग्रह करत असते. तर इकडे मालिनीताई बोलतात की अहो काव्याच्या मनामध्ये जर काही नाहीच आहे तर पुन्हा पुन्हा सारखं सारखं का तिला विचारता आणि तो निर्णय घेण्यासाठी का तिला भाग पाडता, असं पण इकडे आता ही मालिनी आत्याला बोलते. बायका ज्या असतात त्या बोलतात की जरी लपवालपवी केली तरी शेवटी कानावर आमच्या गोष्टी आल्याच होत्या, असं पण या बायका एकमेकींशी बोलत असतात. त्यानंतर आता आत्या पुन्हा काव्याला बोलते की काव्या तू कुणाचंही काही ऐकू नको, तुझ्या मनामध्ये जे आहे ते तू सर्वांना सांगून टाक आणि त्याप्रमाणेच वाग, असं पण आत्या आता काव्याला बोलतात. तर काव्या ही आत्याकडे बघते. अगं तुझ्या पसंतीचा मुलगा जो आहे त्याच्याशी तुला लग्न करता येईल आणि पार्थलासुद्धा त्याच्या पसंतीच्या मुलीशी लग्न करता येईल असं जर केलं तर, असं पण आत्या जेव्हा या काव्याला बोलत असतात तर नंदिनी आणि जीवाला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आत्या पुन्हा या काव्याला अगं बोलून टाक, तुझ्या मनात काय आहे तो डिसिजन घेऊन टाक, असा खूप आग्रह करत असतात. खूप भडकते. नंदिनी बोलते की आत्या तुम्ही तिच्यावर एवढा प्रेशर कशासाठी टाकता? तर आत्या बोलते की मी प्रेशर टाकत नाही तिच्यावर, मी फक्त तिला मोकळं करते, बाकी काही नाही, असं पण आत्या आता ह्या नंदिनीला बोलते. त्यावेळेस आता नंदिनी काव्याकडे बघते तर काव्याने डोळे झाकलेले असतात. आता नंदिनी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. गुरुजी पण ह्या काव्याकडे बघत राहतात. वसू आत्या पुन्हा बोलते की काव्या तुझ्या मनात काय आहे ते बोलून टाक सर्व. आता काव्याला पार्थबरोबर जे लग्न झालेलं असतं ते सर्व क्षण डोळ्यासमोर येतात आणि काव्या आता त्या क्षणांमध्ये पूर्ण हरवून गेलेली असते. पार्थनी आपल्या गळ्यामध्ये मंगळसूत्र कशा प्रकारे घातलं, आपल्या भांगेमध्ये कुंकू कशा प्रकारे भरलं हे सुद्धा सर्व काव्याला आठवतं. काव्या खूप मोठ्याने बोलते की हो, व्हायचंय मला ह्या लग्नातून मोकळं. असं जेव्हा ही काव्या बोलते तर जीवाला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो, पार्थला सुद्धा. विक्रमदादा आणि मालिनीताई सुद्धा एकमेकांकडे बघत राहतात. तर आता इकडे गुरुजी हे या काव्याकडे जेव्हा असं बोलल्यावर बघतात त्यावेळेस काव्या गुरुजींना बोलते की ज्या व्यक्तीबरोबर जर मला संसार करायची इच्छा नाहीच आहे तर जबरदस्तीने मी संसार कशासाठी करू, असं पण इकडे आता ही काव्या जी असते ती गुरुजींना सांगत असते. समोर पार्थ आणि जीवा उभे असतात. इकडे आता ही नंदिनी आणि रम्या किचनमध्ये असते तेव्हा आता नंदिनी रम्याला बोलते की मला माहीत आहे ते मंगळसूत्र तूच चोरलेलं आहे. त्यावेळेस रम्या बोलते की मी नाही चोरलं, काही पण बोलू नको. तर आता इकडे ही नंदिनी जी असते त्यावर खूपच भडकलेली असते आणि ती रम्याला बोलते की तूच हे मंगळसूत्र चोरलेलं आहे असं पण इकडे ही जी काही नंदिनी आहे ती रम्यावर खूप भडकलेली आहे आणि रम्याला चांगलंच धमकावत आहे. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.